नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा तुमच्या घरी येताच या राशी होणार गडगंज श्रीमंत. चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत तुमच्या घरात येत राहील पैसा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बाप्पांच्या आगमनासोबत बनणार आहेत ग्रहांचे दुर्मिळ योग, त्यामुळे या राशींचे नशीब चमकेल. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी भक्तांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि श्रद्धेचा सोहळा. रिद्धी सिद्धीचे दाता विघ्नहर्ता गणपती बाप्पा जेव्हा घराघरात विराजमान होतात तेव्हा केवळ भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत नाहीत, तर घरात सुखशांती आणि समृद्धीचाही वर्षाव होतो. यावर्षी गणपती बाप्पांचे आगमन सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत आहे आणि यावेळी काही ग्रहांचे दुर्मिळ योग तयार होत असल्याने हा गणेशोत्सव खास ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत अनेक शुभ आणि प्रभावी योग तयार होणार आहेत. सत्तावीस ऑगस्ट रोजी रवी योग आणि सर्वार्थ सिद्धी योगाची सांगड घातली जाईल, जी बाप्पांच्या आगमनाचा शुभ संकेत मानली जाते. त्याचवेळी सूर्य आणि केतूची युती काही राशींना विशेष लाभ देईल. चंद्र आणि मंगळाची युती लक्ष्मी योग निर्माण करेल, जो धनवृद्धी आणि समृद्धीसाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. या दहा दिवसात रोज नवनवे शुभयोग तयार होत राहतील. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रवियोग आणि शुक्लयोग, एकोणतीस ऑगस्ट रोजी ब्रह्मयोग आणि रवियोग, तीस ऑगस्ट रोजी इंद्रयोग, त्रिपुष्कर योग तसेच बुध सूर्याची युती होऊन बुधादित्य योग. एक ते सहा सप्टेंबर या दिवशी दररोज सौभाग्य योग, शोभन प्रीती, आयुष्यमान असे योग आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रबळ रवियोग असणार आहे. ज्योतिषांच्या मते हे ग्रहसंयोग काही राशींच्या आयुष्यात प्रचंड बदल घडवून आणतील. तर जाणून घ्या कोणत्या राशी लोकांचे नशीब चमकवू शकतात. तूळ राशी. या वर्षीचा गणेशोत्सव तूळ राशीच्या लोकांसाठी भाग्याचा दरवाजा उघडेल. जीवनात अनेक क्षेत्रात सकारात्मक बदल दिसून येऊ शकतात. करिअरमध्ये मोठी झेप, व्यावसायिकांना प्रयत्नामध्ये यश आणि आर्थिक अडचणींवर मात हे सर्व शक्य होणार आहे. व्यवसायात चांगला फायदा होऊ शकतो. बाप्पांच्या कृपेने अविवाहितांसाठी विवाह योगही संभवतो. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदी प्रसंग येऊ शकतात. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा सण अतिशय लाभदायक ठरू शकतो. आयुष्यातील अडथळे दूर होतील, मोठा धनलाभ होऊ शकतो. नोकरीत नवीन संधी, आर्थिक समस्याचे निराकरण आणि वडिलांशी नातेसंबंध अधिक मजबूत होतील. यासोबतच तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात प्रगतीची मोठी शक्यता आहे. तसेच घराचे नूतनीकरण किंवा नवीन घर बांधण्याचा योगही निर्माण होऊ शकतो. थोडक्यात बाप्पांच्या आगमनासोबत या दहा दिवसांचा शुभ कालखंड त्या भाग्यवान राशींसाठी आयुष्यातील मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. धन्यवाद.